अं, सांगा भाऊ, काय कसं?
काय सांगाल तुम्ही? आरपीआय मध्ये काम करत आहात, शिवाय तुम्ही अ, एका अ, विशिष्ट समाजातनं अ, तुम्ही येता आणि आमच्यासोबत सर्व समाजातील बांधव आहेत असं जरांगे पाटील आणि त्यांचे सहकारी इकडे म्हणतात. या भावनेशी तुम्ही सहमत आहात का?
हो, सह सहमत आहे त्या भावनेशी, कारण की सर्व समाजाला समान न्याय मिळाला पाहिजे, प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या हक्काचं आरक्षण मिळालं पाहिजे. यासाठी मी आणि आमचा पक्ष दोन्ही याच्यासाठी बांधील आहोत आणि जे जे होतं होईल तेवढे आमच्या परीने जरांगे पाटलाला आमचं सहकार्य राहील.
बऱ्याचदा असं म्हटलं जातं की आता इतका मोठा प्रवर्ग हा जर का ओबीसी मध्ये आला तर ओबीसीचं आरक्षण हे संपुष्टात येईल. तुम्हाला काय वाटतं यावर?
नाही नाही, आरक्षण संपुष्टात येणार नाही ओबीसीचं, पण ओबीसीचं आरक्षण उलट वाढन आणि वाढन आणि मागासलेल्या जे मागासलेले मराठा समाज आहे त्यांना मुख्य प्रवाह देण्यासाठी याची मदत होऊ शकते.
तुम्हाला वाटतं का असं तुमच्या अवतीभोवती मराठा समाजातील बांधव हे अ, प्रवाहापासून वंचित आहेत किंवा दूर आहेत?
हो, बऱ्यापैकी गावात सात आठ मराठा कुटुंब सोडले तर बाकी सर्व गरीबच लोक असतात, त्याच्यामुळे त्यांना त्या या आरक्षणाचा फायदा मिळाला पाहिजे.
तर तुमचं असं निदर्शन आहे का की अ, गावातून एक आठ दहा कुटुंब जर सोडले तर इतर मराठा कुटुंब हे अ, म्हणजे
हो, त्यांना आरक्षणाची गरज आहे.
त्यांना आरक्षणाची गरज आहे.
हो, त्यांना आरक्षणाची गरज आहे.
तुम्ही एका विशिष्ट समाजात नाही येतात, तुमच्याकडे एक वेगळं आरक्षण आहे.
हो.
मग आता जसं तुमचं आरक्षण आहे तर तसंच ओबीसीचं देखील आरक्षण आहे.
हो.
मग मनोज जरांगे पाटील यांना देण्यात आलेलं जे आरक्षण आहे ते वेगळं आहे किंवा मराठा समाजाला जे देण्यात आलेलं आरक्षण आहे ते वेगळं आहे.
हां,
मग ते आरक्षण आम्हाला नको, पण आम्हाला ओबीसी मध्येच जायचं आहे, हा जो काही अट्टा असेल याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
त्याबद्दल मला असं वाटतं की स्वतंत्र आरक्षण अ, मिळण्याची शक्यता कमी आहे, त्यामुळे ओबीसीतच जर आरक्षण मिळालं तर मिळू शकतं. स्वतंत्र मिळण्याची शक्यता म, बऱ्यापैकी कमीच वाटते.
आता ज्या नोंदी सापडल्या आहेत की सत्तावन्न लाख नोंदी आमच्या सापडल्या आहेत असं सांगितलं जातं, अधिकृत झाल्या ते सांगितलं जात आहे, तर मग तेवढे अ, कुटुंब किंवा तेवढ्या नोंदी आणि तेवढे मंडळी ओबीसी मध्ये आलेले आहेत, तर हे ओबीसीचे जे काही नेते आहेत किंवा हे ते म्हणतात की ओबीसी मध्ये घुसखोरी आहे.
हां. हां. हं. हां. हो.
तुम्हाला काय वाटतं यावर?
नाही नाही, ओबीसीच्या नेत्याबद्दल आपल्याला काही बोलता येत नाही. आपण सध्याला जे चालू आहे त्याच्यावरच बोलू.
बरं, बरं. हरकत नाही, नो प्रॉब्लेम, धन्यवाद.
हां. मराठा आरक्षणाचे अ, वकील गणेश म्हस्के हे माझे दहा वर्षापासून मित्र आहेत.
बरं बरं.
हां, मी त्यांच्याजवळ पुण्याला राहिलेलो पण आहे बरेच दिवस.
मग त्या निमित्ताने तुमचा देखील अभ्यास झाला असेल यावर.
अ, हो, अभ्यास झाला त्यांच्याबरोबर. मी आंतरवालीला दोन चार वेळा येऊन गेलो. अ, काही जणांना उमेदवारी घ्यायची होती, त्याच्यामुळे मी त्यांच्याबरोबर पण आलो होतो.
मग तुम्ही पण ऍडव्होकेटच आहात?
नाही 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 नाही, मी आपलं साधारण स
तुम्ही काय करता, काय करता?
सामाजिक कार्यक्रम.
सामाजिक कार्यकर्ता आहे
सामाजिक कार्य करता.
तुमचं नाव सांगा आणि पद सांगा.
आणि किरकोळ. हा, असं आहे का?
तुमचं नाव सांगा आणि पद सांगा.
मी अ, विनोद बाबूराव पटेकर, राहणार माका आणि अ, मी आर पी आयचं काम करतो.
आरपीआयचं काम
अशोक गायकवाडांबरोबर मी काम करतो.
करता. धन्यवाद.